काय डोली, आता सांगतो तुले, कान खोलून ऐक, नाही तर म्हणशील का सांगितलं नाही बा. कान खोलून ऐक आणि लक्षात बी ठेव मी काय सांगतो.
सांगा सांगा, काय सांगताय तुम्ही, ऐकते मी. कान खुलेच असतेत माझे, काय मी खानाला लख नाही लावत.
नाही ऐकून न ऐकल्यासारखी करशील म्हणून म्हणतो कान खोलून ऐक काय सांगतो ते.
सांगा तर, सांगा न खदी. सांगतो सांगतो काय सांगतो काय सांगतो खदी सांगा, सांगा तर खरी. डायरेक्ट बोलून द्यायचं असते, काय पण बोलायचं असलं ना तर डायरेक्ट बोलायचं असते. असं खा सांगतो सांगतो नाही करायचं.
हम्म माहेरी जातो तर खरी, पण दोन दिवसात वापस ये. आता सांगतो मी, दोन दिवसात वापस आलीच पाहिजे, नाही तर अजून एक महिना राहशील. मग आई म्हणते एक महिना राह, मग वहिनी म्हणते दोन महिने राह, मग दादा म्हणते तीन महिने राह. कोणाचं ऐकायचं नाही, फक्त माया ऐकायचं. म्या काय सांगितलं, जाय आणि दोन दिवसात वापस ये.
जाऊ तर द्या, अजून तर गेलीच नाही मी, अजून तर घरीच आहे. जायच्या अगोदरच तुम्ही यायचं पण सांगून देता का? अगोदर मला जाऊ तर द्या, मग येऊन जा तुम्ही घ्यायला मला.
नाही नाही, ते जमत नाही मला आता घेवाले येणं. ज्या दादा संग जातो त्याच दादा संग वापस ये दोन दिवसानं. आताच सांगतो, मला नेऊन द्या म्हणा, मला नेऊन द्या बस, मी थांबत नाही, मी कोणाचं ऐकणार नाही, मला नेऊन द्या बस, वापस येऊन जायचं.
डॉली, अजय.
ये ये ना आई, ये ना, दरवाजा उघडाच आहे, ये. काय म्हणतो आई?
माय बॅग गिग भरली का डॉलीनं? झाली का तयारी जावाची? हो आई, मी भरली बॅग. मग दादा आला म्हणजे मग टाइम नाही मिळणार ना, आपल्या घरी कार्यक्रम आहे. आणि मग दादा आला म्हणजे जसा दादा आला चहा पाणी झाला की लगेच आम्ही निघून जाऊ, म्हणून मी पॅकिंग करून ठेवली. डॉली नको जाऊ, आपल्या घरी कार्यक्रम आहे. आज महालक्ष्मी येते, उद्या महालक्ष्मी जेवते आणि परवा महालक्ष्मी शिरते. ह्या तीनही दिवशी तुझी गरज आहे, तू आपल्याच घरी पाहिजे तीनही दिवशी. आता तू असली घर कोणतं होय हे का ते सांग मला पहिले. आता तू नाही तू म्हणशील का माय सासू बा जाऊ नाही देत मध्ये, असं नाही ग डॉली. आई तसं नाही, काल तर तुम्ही म्हणत होता की जा, आणि आज असं कसं बोलताय तुम्ही? मी माझं घर तर हेच आहे आणि ते पण आहे माझं घर, असं म्हणता येत नाही की आई ते माझं घर नाही, ते पण माझं घर, हे पण माझं घर, दोन्ही माझे घर आहेत, मला दोन्ही घर पाहायचे आहे. हो तो बरोबर आहे, काल मी म्हणत होती तुले जाजो, पण गावातल्या काही बाया म्हणत का आपल्या घरची सून म्हणजे घरची लक्ष्मी, तू आमच्या आपल्या घरची लक्ष्मी आहे तो, आणि महालक्ष्मी घरात मी मा घरची लक्ष्मी बाहेर पाठवू काय? हं? तर म्हणून म्हणतो जाऊ नको आता. आता तिथं राहिली असती तर तिथची झाली असती तू लक्ष्मी, तिथची होती, आता तू मा घरची लक्ष्मी झाली, आता मी मा घरच्या लक्ष्मीले जाऊ नाही देवाची. हं? तर तू असं कर डॉली, मी मना नाही करत तुले जाले, तीन दिवस जाऊ नको आता, सोमवार बुधवारी लागन तर चालली जाजो. हं? बुधवारी चालली जाजो, दोन दिवस राहून येऊन जाजो. आणि राहिली तुझ्या घरची गोष्ट माहेरची, तिथं तुझ्या वहिन्या आहेच, त्या तुझ्या घरच्या लक्ष्मी हा त्या करतेतच तिथे त्याच्या हातानं बरोबर होतेच. आणि तू जाऊन बी काय करशील, तू जाऊन बी त्याच करतील ना सगळं. हा त्याच्यापेक्षा आपल्या घरीच थांब, आपल्या घरीच मस्त पूजापाठ मस्त करू आणि बस आनंदानं राह, नाराज काही होऊ नको, जाजो.
तीन दिवस झाल्यावर जाजो. हा बुधवारी चालली जाजो. हं? ओके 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 मी मी नाराज नाही होत मी. तसं तुमची गोष्ट बरोबर आहे. माझी आई पण मला असंच सांगत होती की तेच तुझं घर आहे म्हणून, तर हेच माझं घर आहे आता. तर मग दादा आला म्हणजे मग मग दादाला काय वापस पाठवायचं का? मी फोन करतो ना आता, मी आता तुझ्या आईला फोन करतो आणि सांगून देतो का बा दादाला नको पाठवा, मी पाठवत नाही बा डॉलीले, मी सांगून देतो फोन करून, मग दादा येतच नाही. आणि तुम्हाला नेवाचंच आहे बघ डॉलीले, तर तुम्ही बुधवारी येऊन नेऊ शकता असं म्हणतो मी. हं? ओके ओके खरा मग तुम्ही फोन करा आणि द्या सांगून. हो मी फोन करतो, देतो सांगून. आणि हे पाय डोली, आता मी चालली आता बाजारात, हे आपल्या महालक्ष्मीचे मुकुट बी आणावं लागते मला, आणि साडी शिंगारचं सामान सगळं मला विकत आणावं लागेल आता. तर मी आता बाजारात जातो. तू एक काम कर, तुला रांगोळी टाकता येते काय? रांगोळी घालता येते तुले? रांगोळी घालत होती मी, हो मी लहान होती ना तेव्हा मी रांगोळी घालत होती मी अंगणामध्ये. येते मला येते, मी छान रांगोळी टाकते, मी अगोदर टाकायची, येते मला, मी टाकेन. कुठे टाकायची पण? आपल्या घरासमोर, आपल्या म्हणजे एकदम गेटच्या बाहेर नाही, दरवाजाच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर म्या बिंद्राबन तुळशी वृंदावन ठेवलं तर तुळशी पुढं मस्त रांगोळी घाल आणि दरवाजा पुढं बी एक मस्त रांगोळी घाल. हा मी तोपर्यंत बाजारातून सामान सुमान घेऊन नाही येतो. हं? ओके ओके आई, मी तेवढं तर करतेच, मी करणार, मी मस्त रांगोळी घालणार. आणि तुम्ही ना फोन करून द्या, नाहीतर दादा येऊन जाईल. हो मी पहिले फोन करतो आणि मगच जातो. बिंदुताई कसं होईन हो, कसं होईन हो, सगळं एका घंट्याचा मुहूर्त आहे फक्त, लय कमी वेळ भेटला बाई आगमनाले. हा जेष्ठा गौरी आगमनाले लय कमी वेळ भेटला, आता कसं हो बिंदुताई, गडबड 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 होईल सगळी. तर हे बघ घ्या बिंदुताई, तुम्ही असं करा, बिंद्रबनासमोर रांगोळी घालून घ्या तुम्ही. आणि तू कोणी काजल आपले ज्येष्ठा गौरीचे मुकुट सजवून घे आणि ते एका धान्याच्या भांड्यामध्ये ठेवून दे. आतापासूनच टाइम आहे ना, टाइम आहे पण आगमनाला टाइम नाही ना. हा एका घंट्यात आपल्याला सगळं पूजा हे ते आगमन सगळं करा लागन मग, म्हणून म्हणतो घाई करा, आताच घाई करा तर लवकर होईल सगळं. गडबड गडबड काऊन करून राहिल्या तुम्ही? हा गडबड नको करा, गडबड नको करा, शांततेनं घ्या, शांततेनं घ्या, शांततेनं, शांतता आणि आनंद दोन्ही राहिलं पाहिजे. गडबडी गडबडीमध्ये पूजा होते काय? हा राक्षसाची पूजा करता काय? महालक्ष्मीची पूजा करा लागते आपल्याला, गडबडीनं होते काय? पण आता बाई टाइम किती कमी आहे, फक्त एकाच घंट्याचा मुहूर्त आहे, एका घंट्यात कसं होईल म्हणतो मी. हा होते सगळं होते, तयारी करून ठेवा, तयारी पहिलेच करून ठेवा, रांगोळ्या गी घालून ठेवा, अजून इकडे आपल्या मंडपाजवळ गणपती बाप्पाजवळ तयारी करून ठेवा, सगळी तयारी करून ठेवा. आणि मुहूर्ताचा टाइम सुरू झाला तर तेव्हापासून आगमन सुरू करा, एका घंट्याच्या पहिले होऊन जाते. एवढी गडबड कायले कायची करून राहिली तू ललिता आतापासूनच? थांब ना जराशी, टाइम आहे ना.
अ, झालं काय, बनलं काय जेवण? जेवण करून जातो मी पटकन.
तू कुठं जाता आता, तुला कायची घाई आली? हं?
आनंदपूरले डोलीले आणायला नाही जावं लागत काय? आई बोलली का तू?
हो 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 बरोबर आहे. आ, वाढ हो याले, वाढ याले, जेवण देऊन दे आणि तो डॉलीला घेवायला चालला जाते. जाय आणि चहा पाणी घेऊन लगेचच निघून जा दोघे बहीण भाऊ. हा जेवासाठी थांबजो नको.
मी कायले थांबतो आई जेवासाठी, मीच तर काही गडबडीत चाललो होतो, तू म्हणतो जाय आण म्हणून.
हो चालला जाय, घेऊन ये. बिंदू वाढ याले जेवाचं. आणि ललिता काजल तुम्ही इथे तयारी करून घ्या पटपट सगळे, मग वेळेवर आघात नाही झाला पाहिजे. तेच तर म्हणून राहिले मी आत्याबाई, तयारीच तर करायला म्हणून राहिले मी. घाई घाई ना आता तयारी करू तर आपले एक एक घंटा तो जे आगमनाचा एक घंटा मुहूर्त, त्याच्यात आनंदानं शांतीनं मस्त पूजापाठ करून गौरी घरात घेऊ. हो करा करा जा. हॅलो, मी बोलून राहिली कमलाबाई, समताबाई मी बोलून राहिली. हो बोला बोला येईन बाई बोला. आता जेवण करते मोहन न येते डोलीले घेवाले, तिची तयारी झाली असन नाही? काय बोलता बाई येईन बाई तुम्ही, आता सकाळीच पाठवता का तुम्ही घेवाले? मा घरचं गौरी आवाहन कधी करू मी? आणि मुहूर्त आहे संध्याकाळचा चार ते साडेपाच पाच, आणि मी आताच आगमन करून घेऊ का बिना मुहूर्तामध्ये? हा हो येईन बाई, बरोबर आहे. मग कधी पाठवू मग मोहन रे? रातच्या ना? मग रातच्या ना येणं जाणं कसं होईन मग? तुम्ही पाठवूच नका तुम्ही येईन बाई, मी याच्याचसाठी तुम्हाला फोन करून राहिली का बा येऊन जाईन कोणी घेवाले म्हणून. तुम्ही पाठवूच नका आता, आज उद्या आणि परवा मी काही पाठवत नाही डोलीले, तर तुम्ही कोणाला घेवाले पाठवू नका. लागन तर तुम्हाला घेऊन जायचं आहे तर गणपती की झाल्यावर घेऊन जा जा. हो काही वांदा नाही आणि काही मला काही हे बी नाही, मला मनाई नाही, पण आता नको पाठवा. आता आता मा घरचा कार्यक्रम उद्या चांगला. माई नवीन नवीन सून आली, मा घरात लक्ष्मी आली. मी पहिल्यांदाच पहिल्याच वर्षी मी गणपती बसवली आणि महालक्ष्मी बी आणून राहिली, तर मा घरचं शांततेनं आरामानं आनंदानं होऊ द्या. तुमच्या घरचं तुम्ही पहा, सून मा घरची होय, मा घरची लक्ष्मी होय, तर मी मा घरच्या मले मा मा सुनीले मले पाठवायचंच नाही आहे. राग नको मानून घ्या, मी काही अकडून म्हणत नाही, मी काही घमंडानं म्हणत नाही तर म्हणान का बा कशी म्हणते इन बाई कशी बोलते, असं कसं काही नाही, पण नाही पाठवत मी. आज होऊन जाते आता आवाहन, गौरी आवाहन आज होऊन जाते, मग उद्या पाठवून द्या, मग काय हरकत आहे. उद्या महालक्ष्मी जेवते, मग महालक्ष्मी इकडे जेवण मी डॉलीला तिकडे पाठवू काय? उद्या महालक्ष्मी जेवते आणि परवा महालक्ष्मीचं विसर्जन करतो आम्ही मग, आणि मग काही पाठवू मी, सांगा तुम्ही. हा आता तुमच्या घरी आहे ना तुमच्या सुना, तुम्ही तुम्ही करून घ्या. हा मा सुनीला मा घरी राहू द्या, आमचं आम्हाला करू द्या. नाही तर म्हणान बा काही बाई कशी बोलते. तुम्ही शांत दिमागानं विचार करा समोता बाई, हा सकारात्मक विचार करा आणि तसा निर्णय घ्या का मी काय बोलून राहिली, मी जे बोलून राहिली मी बरोबरच बोलून राहिली मी, असा सकारात्मक विचार करा तुम्ही. हो तुमचं बरोबर आहे बाई, तुमचं बरोबर आहे, मी काही त्याला नाकारत नाही, पण आता माई पोरगी असं वाटते मला का पाहिजे होती बा, अजून आनंदात आनंद वाढते म्हणून म्हणत होती मी. हो तुमची गोष्ट बरोबर आहे, तुमचंही बरोबर आहे, माई बरोबर आहे, पण आता एवढा मोठा कार्यक्रम मा घरी आणि मा सुनीले मी माहेरी पाठवून देऊ कसं वाटते, बरोबर नाही वाटत ना समोता बाई, समजून घ्या ना, विचार करा बरोबर. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, तुमच्या मतानं बा, तुमच्या मतानं, मी काही जबरदस्ती नाही करत. ठीक आहे, होऊ द्या आता गणपती गणपती पूर्णच होऊ द्या, तर मग पाहीन मग कधी आणायचं तर.
हो चला ठीक आहे. मग झाली असेल तुमच्या घरची तयारी वयारी सगळे? नाही चालू आहे आता, करतेच सुना करून राहिल्या तयारी. आता एकच घंट्याचा मुहूर्त आहे ना, कमी वेळाने पहिलेच तयारी करून ठेवा लागेल ना. हो बरोबर आहे. आता मी जातो बाजारात आणि सगळं सामान सुमान घेऊन येतो. ठीक आहे हिनबाई, ठीक आहे ठीक आहे.
चल ठीक आहे बिंदू, आता मी डायरेक्ट आनंदपूरलेच जातो आणि डोलीले घेऊन येऊन जातो.
हो जा, पण चार वाजाच्या पहिले येऊन जा. हं?
हो, चार वाजाच्या पहिले येऊनच जातो. आई कुठे आहे? आईले सांगून देतो आणि जातो मग.
आता बाई तिकडे बाहेरच आहे.
बरं ठीक आहे, मी तिकडूनच भेटून जातो मग.
हो.
अरे आई, झालं जेवण, चाललो चाललो आता डायरेक्ट आनंदपूरलेच जातो आता. चार वाजाच्या पहिले डॉलीले घेऊन येतो.
मोहन नको जाऊ.
काऊन काऊन आई, काऊन नको जाऊ म्हणतो? चाललो ना आता, तर चार वाजाच्या पहिलेच यावं लागते ना, येतो ना.
नाही नको जाऊ, तिच्या सासूचा फोन आला होता, डॉलीच्या सासूचा फोन आला होता, पाठवत नाही म्हणे. अशा म्हणे आता दोन तीन दिवस पाठवत नाही म्हणे मी म्हणे, गणपती झाल्याशिवाय. माघरची सून होय म्हणे, माई लक्ष्मी होय म्हणे, माघरी महालक्ष्मी येते ना, माल महालक्ष्मीला मी काय तुमच्या घरी पाठवू का म्हणे, पाठवत नाही म्हणे. आज महालक्ष्मी आगमन आहे म्हणे, उद्या जेवण आहे म्हणे, परवा विसर्जन आहे म्हणे, तर दोन तीनही दिवस कार्यक्रम आहे म्हणे, तर कार्यक्रमामध्ये मा घरची सून मा घरीच पाहिजे म्हणे, अशी म्हणे बापा तिची सासू. तर म्हणून म्हणतो राहू दे, नको जाऊ, मग कधीतरी घेऊन येऊ.
असं म्हणे काय न काल तर हो म्हणे घेऊन जाजा म्हणे ना, आज अजून आज तसं आहे, दोन दोन म्हण आहे का?
चांगलं असं कोण का नको पाठवू म्हणून, म्हणून तशीच म्हणते मग ते. तर नाही म्हणते तर राहू दे ना, काय जीत करत बसावं आपण बी, राहू दे, नाही म्हणते तर राहू दे, नको जाऊ.
ठीक आहे, नाही तर नाही म्हणते तर नाही, राहू दे, काय लय जबरदस्ती करत बसा. बरं मग चाललो मी आता वावरात, जेवलो आता म्हटलं आनंदपूरला निघतो सीधा आता, तर तू नाही म्हणतो तर मग आता वावरात चालला जातो.
हो जा वावरात जा, त्या बाबाला पाठवून देजो घरी.
ठीक आहे आई.
हम्म, झालं बाबा, सकाळी पाच वाजतापासून उठले, हे कर ते कर, एकटी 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 झालं बाबा, पुरी तयारी करून ठेवली. आता मन मोकळेपणानं बाजारात जाणं होईल आणि सामान सुमान घेऊन येणं होईल, तिकून येवाची घाई काही राहणार नाही. उशीरही झाला तर चालते, तयारी करून ठेवून दिली ना, बस झालं. गौरी. हो आई. पाय म्या सरी तयारी केली, सगळं झालं. ते बाहेर म्या तुळशी वृंदावन जवळ रांगोळी घातली आहे, रांगोळी काढली आहे, पाहिजो जराशी. ते आराध्या गी जाईन तर मी टोमॅटो करन. हा मला वाटलं तिकून येवाले टाइम होते का काय होते, मग वेळेवर होईल नाही म्हणून म्या रांगोळी टाकून घेतली, ते तयारी करून घेतली आणि इकडे सगळी तयारी झालेली आहे. आता मी जातो बाजारात आणि साडी गिडी मस्त श्रृंगारचं सामान घेऊन येतो. हा थकल्या काय आई तुम्ही? पाच वाजतापासून उठल्या तुम्ही, पाच वाजतापासून करूनच राहिल्या. हो हो गौरी थकली आता, एकटी एकटी आता तुला तर हा तू तर कामी नाही पडून राहिली, तर एकटी एकटी आता करून राहिली, थकली नाही तर काय हो, थकली पण आता तरी तरी मन प्रसन्न ठेवा लागते, आनंद आनंद मनामध्ये प्रसन्नता आनंद ठेवा लागते. हा पूजेसाठी थका नाही लागत. मी शरीरानं जरी थकली पण मनानं नाही थकली मी. चांगलं मस्त महालक्ष्मी आगमन करतो मी, तू टेन्शन नको घेऊ.
अं, पागल झाली काय हो गौरी? एवढ्या आनंदाच्या दिवशी, एवढ्या शुभ दिवशी तू काय लढायला लागली? हा, काय झालं तुला? काऊन लढून राहिली? थकले मी करून मी राहिली आणि तू लढून राहिली काऊन?
आई, ह्या वर्षी मला काहीच करायला नाही भेटून राहिलं, काहीच करायला नाही भेटून राहिलं. चुपचाप मूर्तीसारखी उभी न उभी उभी न उभी आहे मी. तुम्हाला पाहू पाहू मला भल्लं दुःख होते. किती करून राहिले तुम्ही, गणपती बाप्पा आले तेव्हापासून किती करून राहिले तुम्ही. मी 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 तर स्वतःला असं मजबूर समजून राहिली का मी काऊन नाही करून राहिली. मला करायला जीव होते, पण मी या वर्षी मला करायला नाही भेटून राहिलं. ना उपास करायला भेटला, ना कोणते काम करायला भेटून राहिले, ना गौराई सजवायला नाही भेटले, आणि गणपती मंडप बी नाही करायला भेटला मला. काहीच नाही करायला भेटून राहिलं आई या वर्षी मला.
हम्म, काय झालं नाही करायला भेटत तुले तर पुढच्या वर्षी करजो, ह्या वर्षी नाही तर नाही. हा, ह्या वर्षी तुझ्या जीवनात किती मोठे आनंद आला. हा, आणि तू लढतो नाही तर नाही, पुढच्या वर्षी करजो तू. पुढच्या वर्षी मी काहीच नाही करणार, तूच करजो सगळं. मी फक्त बाबूले पाहू पाहत राहील. तो एक वर्षाचा होईल पुढच्या वर्षीपर्यंत. हा, आता तूच करजो सगळं. हा, तू माझ्यासाठी चिंता नको करू, मला सवय आहे, मी करतो करतो मी. तुला तर माहीतच आहे, आता तू साजरी होती दोन तीन वर्ष, तर आपण दोघी मिळून करू ना. ह्या वर्षी थोडंसं एकटीवर जास्त पडलं तर काय फरक पडते? आता दोन तीन दिवसच आहे, मग तर आरामच आहे ना, मग कोणतं काम आहे मला? हा, तू काय लिहिलं तर लढू नको, पुढच्या वर्षी करजो मस्त. आनंदी राह, आनंदी राह, घराला आनंदी ठेव. तू लढशील तर अजून घराला हे येते. माय बाई, शांताबाईची तर तयारी बी झाली पुरी, रांगोळी लाईटिंग सारीच तयारी झाली वाटते शांताबाईची. माई बी झाली म्हणा. आता डॉलीले सांगली बाबा रांगोळी काढायची कशी काढते आणि कशी नाही तर येते का नाही येते, येते म्हणे बाबा. होते तिकून लवकर येऊन जाऊ ना आम्ही पटकन. शांताबाई, अ शांताबाई चाल ना लवकर. हो हो चाल चाल चाल. तू तर तयारी झाली. हो झाली माई तयारी. आता तिकून येवाले टाइम होते का काय होते? हा, मी तयारी करून ठेवून दिली, मी मुकुट बी मी एका भांड्यात धान्यात काढून ठेवून दिले. तिकून आलो का अजून जरासा अंग पाय धुतला, हात पाय धुतले, दुसरे कपडे घातले का बस मुकुट इथं आणले, पूजा पाठ केली, नेले अंदर, केली अजून पूजा, झालं. आणि पकवान पकवानही बनवली काय? पकवान पकवान उद्या, आज काय आज आता फळं जे आणून बाजारातून ते ठेवून दे, आणि प्रसादाचं काही थोडंसं बनवून घेईन. आणि पकवान चांगले उद्या बनवून, उद्या जीव घालायला लागते ना महालक्ष्मी, उद्या मस्त बनवून. मग तू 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 तयारी केली असेल ना, तयारी करून ठेवून द्यायला पाहिजे होती. आता मुकुट तर मला बाजारातूनच आणायला लागल, सगळं तर बाजारातूनच आणू, मी कोणती तयारी करू? म्या फक्त प्रसादाचं बनवून ठेवलं आणि अंगणामध्ये इले म्हणलं बाई मासुनीले रांगोळी काढून ठेवतो म्हटलं, आता ते काय काढून ठेवते तर येते म्हणे. मग तुले तिकून येऊन तर सगळीच तयारी करायला लागल मग कमला. एकच एकच एक घंटा एक घंटा आहे फक्त मुहूर्त. हा हो ना शांताबाई, तेच तर म्हणतो, चल पटपट पटपट जाऊ, पटपट खरेदी करून पटपट येऊन जाऊ. हम्म
हो चल चल लवकर येऊन जाऊ आपण. दोन वाजता बी आलं का नाही दोन वाजेपर्यंत, अं, तरी बी दोन घंट्यामध्ये आरामानं तयारी होऊन जाते. चल येऊन जाऊ पटकन.
मनीषा चाल लवकर चाल, उशीर होते, मी तिकडून वापस येऊन जाईन म्हणतो.
अर्जुन
येऊन जातो आई, मी तिला सोडून देतो आणि वापस येऊन जातो. मी काही राहत नाही, मी येऊन जातो वापस. मग घेवायला चाललो जाईन मग.
हो ठीक आहे, ते बरोबर आहे, तू येऊन जाशील, पण अर्जुन तुला आईच्या शब्दाचं काहीच नाही काय रे? हा फक्त बायकोचाच आता हे झाला काय? तू तिचंच ऐकशील काय? तिच्याच मनमान्या पुऱ्या करशील काय? तिच्याच मनाचं करशील काय? आईच्या शब्दाचं काहीच नाही? नाही काही महत्वच नाही राहिलं काय माया आता ह्या घरामध्ये? माया मनाचं काहीच नाही.
आई आई समजून घे, जाग्या जाग्यावर ऐका लागते, करा लागते. तिच्या जाग्यावर ते खरी आहे, तुझ्या जाग्यावर तू खरी आहे. मी मले तिची जागा आणि तुझी जागा अलग अलग आहे, मारू दया. हं? तिच्या जागेवर ते आहे, तुझ्या जागेवर तू आहे. तुझ्या जागेवर ते नाही येऊ शकत ना, तिच्या जागेवर तू नाही येऊ शकत. आई एवढं लक्षात ठेव. हं? तू जागा हृदयात आहे मायावाल्या, तू माझी जन्मदात्री आई, तू जागा कोणीच नाही घेऊ शकत. पण इथं आई तुझं चुकलं, इथं तुझं चुकलं, तिला जाऊ दे तिच्या माहेरी. तिच्या माहेरी महालक्ष्मी येते तर तिला जाऊ दे. आपल्या घरी कोणता कार्यक्रम आहे? आपल्या घरी गणपती बी नाही, आपल्या घरी महालक्ष्मी बी नाही. मग इथं थांबून काय करतो? कामाच्या आहे तर काम मी करन, तू नको करजो, मी करन काम. तिच्या वाट्याचं काम मी करन, तू नको करजो. पण तिले जाऊ दे, तिची खुशी आहे, तिले जाऊ दे, तिले नको थांबू.
कामाचं नाही रे अर्जुन, कामं काय मी दोघा तिघाचेच कामं आहे, कामासाठी थोडी म्हणतो. आणि आपल्या घरी जर पाहुणे आले आता गणपती की पाहायला येतेच, आता यवतमाळले यवतमाळचे गणपती पाहायला येतेच. हा काय म्हणतील का सून कुठं आहे तर काय म्हणून माहेरी गेली, किती वेळा माहेरी जाते म्हणून सून असं नाही म्हणतील काय?
कोणते पाहुणे येते आई, कोणते पाहुणे येते? आले काय? आले तर नाही ना, येईन तेव्हा पाहू. आणि पाहुण्याचे काय, पाहुणे चांगलं बी वांगल्याच म्हणते आणि वांगल्याला चांगलं म्हणते. आपल्या मनाचा विचार करायचा. हं? मी मनीषाच्या मनाचा विचार केलो, तिच्या भावना मी समजलो, तिला मी नेऊन देतो. तिची काय खुशी आहे तिच्या माहेरी जाऊन, तिच्या माहेरी एवढा मोठा कार्यक्रम आहे आणि ते इथं तू तिला थांबवली, हं? तिच्या मनावर काय बीतन तिच्या मनावर? हं? तिने तिथं जाऊ दे, तिथं तिला पूर्ण आनंद घेऊ दे, मग मी तिला घेऊन येतो. मग येते पाहुणे, मग करतेच ते. तशी करत नाही का मनीषा? किती करते, तुला तर एक काम नाही करू देत, सगळं तर तेच करते. असा विचार नको करू आई की मी तिच्या मनाच्या ऐकतो. तिच्या गलत असलं, तिच्या चुकीचं असलं तर मी तिच्या ऐकणार नाही. हं? तिच्या बरोबर असलं तर मी तिच्या बरोबर ऐकन. मी सत्याच्या ऐकतो फक्त. हं? मी काही बायकोच्या ऐकत नाही, आईच्या ऐकत नाही, मी सत्याच्या ऐकतो. जे मला दिसते बरोबर तेच मी करतो.
चला हो.
हो चाल लवकर चाल, मला वापस येवायचं आहे तिकडून.
हो चला. आणि आई येते हं?
हो जाय बाबा, येऊन जाजो लवकर. हा
हो आई मी येते, मी बुधवारी वगैरे येऊन जाते मी.
हो ठीक आहे जाय, पाहिजो हा त्रिशाले बरोबर पाहिजो, नाही तर बस कामात नको राहायचो जास्त, पोरीले पहिले पाहिजो. हं?
हो आई ठीक आहे.
अर्जुन पाय जास्त उशीर झाला तर येजो नको रातचा, पाण्या पावसाच्या दिवस आहे, काही सांगता येत नाही, राहून जाजो, उद्या सकाळी येऊन जाजो. हं?
जातो आई, अजून काही टाइम नाही झाला, मी बाद जातो ना बाद येतो, येतोच मी. स्वयंपाक करून ठेवजो, नाही तर बस म्हणशील का, नाही तर राहू दे जो मीच करन.
नाही रे मी करून ठेवून ना स्वयंपाक, ये जो स्वयंपाक करून ठेवून मी.
ओके, झाली माझी रांगोळी. आता आई येणार तर आई तर खुश होऊन जाणार की रांगोळी काढली म्हणून. काढली मी रांगोळी.
आई खुश होऊन जाईन रांगोळी काढली तर? अशी रांगोळी काढत असते काय?
खा काय झालं, चांगली नाही काढली का? एवढी छान तर दिसत आहे ना, बघा ना.
अशी अशी रांगोळी काढायला लागते काय? अशी रांगोळी ते लहानसं लेकरू बी काढते. तुला रांगोळी बी येत नाही काय डोली? हा स्वयंपाक नाही तर नाही तर ही रांगोळी येत नाही तुला? अशी रांगोळी काढायला लागते काय? काहीतरी महालक्ष्मीचं आगमन आहे आज, जरासं काहीतरी चांगलं तर दिसलं पाहिजे. हे काढून ठेवलो काही तर काही.
तुम्ही जा तिकडे, चांगलीच काढली मी रांगोळी. आई आल्यावर बघ जा आई काय म्हणते तर. आई तर चांगलंच म्हणणार, तुम्ही तर मला चांगलं म्हणतच नाही कधी पण, कधी पण मला तसंच म्हणता. चांगलीच काढली मी, जा तुम्ही तिकडे, राहू दे मला.
बरं बा बरं, संतापू नको. चांगली काढली बा, चांगली काढली. आता आई काय म्हणते तर पाहिजे.
काय म्हणणार आहे? चांगलंच म्हणणार आई. आई मला चांगलंच म्हणते, काय म्हणत नाही. तुम्हीच म्हणता असं तसं असं तसं, खाई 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 खाई. काय झालं रे अजय, काय झालं? काढली का डोली रांगोळी काढली का?
आई पाय ना रांगोळी पाय ना कशी काढली.
काऊन कशी काढली? आई बघा ना किती छान मी रांगोळी काढली. आणि हे ना हसत आहे माझ्या रांगोळीला, हसत आहे. हे म्हणतात की लहान लेकरं पण अशी रांगोळी काढतात, चांगली नाही काढली असे म्हणत आहे. बघा तुम्ही किती चांगली रांगोळी काढली मी. कशी काढली? चांगली नाही काढली का आई? बघा ना कसे म्हणतात मला, चिडवतात. यांना काही चांगलं वाटतच नाही मी केलेलं. हम्म, अशी रांगोळी. <laughs> अरे बापरे, अहो, चांगली काढली, चांगली काढली, मस्त काढली. हो अशीच तर पाहिजे, अशीच रांगोळी पाहिजे. बघा हो, बघा तुम्ही, आईने चांगलं म्हटलं ना आणि तुम्हीच एक चांगलं, तुम्हालाच नाही आवडली. आई तुम्हाला आवडली का रांगोळी? चांगली काढली ना मी? आता काय बोलू, हो चांगली काढली ना, मस्त काढली. हो कलर नव्हते काय अजून दुसरे, हे एकच होतं का? हे कडी ते कडी. <laughs> मस्त काढली, मस्त काढली. आता काय बोल, मस्त काढली रांगोळी. आई मी लहानपणी खूप काढत होते रांगोळी अंगणामध्ये. आईला खूप आवडत होती, माझ्या आईला माझी काढलेली रांगोळी खूप आवडत होती. तुम्हाला पण आवडली ना? लहानपणी काढत होती, मग मोठी झाल्यावर नाही काढली का? नाही, मग मोठी झाल्यावर मग नाही काढत होती. मग मी स्कूलमध्ये जात होती ना, तर मग मी नाही काढत होती. मग मग टाइमच नाही भेटे मला, तर मग सोडून दिला. लहानपणीच काढत होती. असं आहे रे अजय, लहानपणी रांगोळी काढत होती ते म्हणून लेकरावानी काढली. चांगली काढली, चांगली काढली. <laughs> आता मनीषा आली म्हणजे तिले काढायला लावा लागेल दुसरी. दुसरी खा आई, खा दुसरी. हे नाही का चांगली? नाही, चांगली आहे, चांगली आहे. पण मनीषा मस्त काढते रांगोळी. आता येते ती, ती आली म्हणजे का नाही तू बी पाहिजो, शिकजो तिच्याकडून रांगोळी, मस्त रांगोळी काढते ते. तू बी चांगली काढलं, मस्त आहे. त्या शेजारी शेजारी ते काढून घे नाही. चल आता पटकन अंदर. आता हे मुकुट घे, इथं ठेवून देऊ पटकन, आणि पटकन आव्हानाची तयारी करू. तोपर्यंत मनीषा बी येऊन जाते. हो चला चला, लवकर लवकर करायचं ना, आणि तोपर्यंत ताई पण येऊन जाते. हो येऊन जाते ते तोपर्यंत.
राहून जा जवाई बापू, राहून जा. आज आता महालक्ष्मी आव्हान आहे, उद्या जेवतेत, मग उद्या चालले जाता तुम्ही. राहून जा ना आता आज आता.
हो ना, राहून जा ना जवाई बापू, एका रात्रीनं काय होईन आता, जा जा उद्या.
नाही नाही मामाजी, मामीजी नाही, उद्या ड्युटी आहे माई. आता गणपतीची कडक ड्युटी लागली आता दहा दिवस, दहा दिवस गणपती उठत राहते, कोणी पाच दिवसाचे कोणी सात दिवसाचे ते गणपती उठतेत. माई कडक ड्युटी लागली आता, माय राहणं जमत नाही. जातो मी. मनीषानं घाई केली, नेऊन द्या मला, नेऊन द्या मला, मनीषाला आणून दिलो. आता काय आहे ते पुढच्या मनीषा करते. अं, मला घाई करू नका, मी चाललो, माझी ड्युटी आहे म्हणून. हे दहा दिवस अजून नवरात्रीचे दहा दिवस कडक ड्युटी राहते आपली, कुठंच राहता येत नाही, कुठंच जाता येत नाही. आजही मी अर्ज टाकून आलो, मनीषाला आणून देवाच्या होता म्हणून. हो हो समजते आम्हाला, अशा ड्युटी असल्या म्हणजे राहणं जमत नाही. हो ठीक आहे, ठीक आहे जवळ बापू, ठीक आहे. मग घेवाले येऊन जा मग घेवाले. हो घेवाले येऊन जाईन. मनीषा काही कधीपर्यंत राहतो म्हणते तर मनीषा फोन करा तर मग येऊन जाईन घेवाले. मनीषा आता फोन करून देजो मग, मग येऊन जातो मग.
हो मी करतेच फोन तुम्हाला, तेव्हा मग येऊन जा तुम्ही.
बरं चला चाल तुम्ही. भाऊजी जेव्हा घेवाले यान का नाही मनीषा बाईले तेव्हा फुरसत काढून ये जा, राहायचं मग एक रात. हा, पाहू ना, पाहू पाहू आपण पाहूच कशी फुरसत भेटते तर राहू मग. ठीक आहे भाऊजी, चला सोडून देतो. चला चला त्रिशा चालले बाबा.
जा म्हणते ते.
चला मग. हो जावाई बापू.
पाय बरं जवाई बापू, त्या दिवशी किती तानानं गेले, किती तानानं गेले. हा हो मी जातो, त्रिशाला घेऊन गेले आणि आता पाय अजून आलेच ना. हा थोडासा तात्पुरता राग राहते जवाई बापूचा.
आई हो गेले तर खरी, पण कनी जाऊन ना त्यांना पश्चाताप झाला की मी नाही यायला पाहिजे होतं एवढ्याशा गोष्टीवरनं. मामीची गलती होती. जेव्हा त्यांना कळलं, मामी आणि मामा आले ना, मामी आणि मामांनी जसं समजावलं ना तेव्हा त्यांना कळलं की हो गैरसमज झाला मला म्हणून, तर त्यांना कळालं. मग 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 म्हणत होते की माझी चुकी झाली, माझी चुकी झाली, मी तसं तळतळ नाही करायला पाहिजे होतं.
हो चला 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 बरं आता डॉली चला, आता आगमनाची तयारी करा पटकन. हा पटापट आवाहन करून घेऊ आता, आरती कीर्ती करू मग.
सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने, भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली, सोन्याच्या पावलाने. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा, सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने.
भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. नेत्रांच्या लावल्या वाती, पंच प्राणाच्या ज्योती, प्राणाच्या ज्योती, आरती भक्त गाती. तेथे लक्ष्मीची वस्ती, लक्ष्मीची वस्ती सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगुरवाळा. केला नवरात्राचा सोहळा, नवरात्राचा सोहळा सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराने. भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मीची भरली ओटी, लावली चंदन उटी, चंदन उटी, कीर्ती तुझी जगजेठी. झाली दर्शनाला दाटी, दर्शनाला दाटी सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली.